ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून बांधकाम मजुराची अडवणूक. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश केंद्रे व युवा नेते स्वप्नील जाधव यांनी उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांना दिले निवेदन. बांधकाम मजुरासाठी नवीन नोंद करणे व नूतनीकरणासाठी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकाऱ्याची प्रमाणपत्राची आवश्यकता असते, परंतु ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी मजुराच्या प्रमाणपत्रावर सह्या करत नसल्याने मजुराची मोठी हेळसांड होत असल्याने भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश केंद्रे, युवा नेते स्वप्नील जाधव यांनी उदगीरचे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देत प्रमाणपत्रावर सह्या व स्वाक्षरी करण्याची मागणी केली. यावेळी महेश बिलापट्टे, विठ्ठल एलमटे, पंडित जाधव, प्रीतम जाधव, अनुप मोरे, नामदेव आपटे, बाळासाहेब जाधव आदी उपस्थित होते.
तुम्ही आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये निवेदन सादर केलात, ते निवेदन कशा प्र कशासाठी होतं आणि कुणाची काय आणि काय मागणी आहे?
नमस्कार, मी सतीश उद्धवराव केंद्रे, लातूर जिल्हा भाजपा ग्रामीण उपाध्यक्ष. आज संबंधित तालुक्यामध्ये आपल्या बांधकाम मजुराची संख्या फार आहे आणि गेले तीन चार महिने झाले आपले ग्रामविकास अधिकारी गावातील बांधकाम मजुरांना सही देत नाहीत आणि त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू झाल्यात, त्याबद्दल त्यांना शिष्यवृत्तीची अडवणूक होत आहे आणि बांधकाम मजुरांना वर्षाला पन्नास हजार रुपये अनुदान मिळतं, त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी अनुदान मिळतं. म्हणजे असं जर विचार केला तर एकीकडे सगळे कॅपेबल असून बांधकाम मजूर आज फार अडचणीत आहेत. आपलं दररोजचं काम सोडून त्यांना तहसीलला यावं लागत आहे, ग्रामविकास अधिकाऱ्याकडे जावं लागत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं एकतर नुकसान होत आहे, दररोजचा त्यांचा रोजगार बुडत आहे आणि कुठलेच ग्रामविकास अधिकारी नूतनीकरणासाठी आणि नवीन काही जे सर्टिफिकेट आहेत त्यांचे बांधकाम मजुराचे, त्यांची ग्रामविकास अधिकाऱ्याची सही झाल्याशिवाय मिळत नाही. ही आट संबंधित मी आत्ता डेप्युटी कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि समजा ग्रामविकास अधिकारी जरी सही देत नसली तर साहेबांनी पर्यायी व्यवस्था द्यावी, नाहीतर तहसीलदार साहेबांनी ग्रामीण ग्रामविकास अधिकाऱ्यांची एक बैठक लावून संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याची बैठक लावून त्यांना हे बाबतीत सर्टिफिकेट देण्याचं काम करावं.